नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे 9142 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 32 रुपये इतका. गोल्टा कमीत कमी 16 रुपये ते जास्तीत जास्त 18 रुपये इतका. बटाटा बटाटा आलेला आहे 8432 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 12 रुपये ते जास्तीत जास्त 32 रुपये इतका. लसूण लसूण आलेला आहे 192 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 150 रुपये ते जास्तीत जास्त 260 रुपये इतका. आले आले आलेले आहे 30 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 250 रुपये ते जास्तीत जास्त 300 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.